आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Maharashtra News 18. नगराध्यक्ष पदाच्या रणधुमाळीत प्रकाश वानखेडे यांच्या प्रचाराला अभूतपूर्व जनसमर्थन. नगराध्यक्ष पदाच्या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत पारंपरिक पक्षीय समीकरणांना छेद देत सर्वसामान्यांच्या मनावर राज्य करणारे अपक्ष उमेदवार प्रकाश वानखेडे यांची प्रचार मोहीम व प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यात असंख्य नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद बघायला मिळाला. वानखेडे यांच्या अपक्ष उमेदवारीने शहरातील वातावरण, जनमताची लाट आणि सर्व स्तरातील नागरिकांचा सहभाग पाहता या निवडणुकीत अपक्षांचा प्रभाव नेमका कसा दिसू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रकाश वानखेडे यांचा प्रचार वेग. शेगावचं पुढचं नेतृत्व फक्त आणि फक्त प्रकाश वानखेडे. मतदारांचा हा स्वयंस्फूर्त प्रतिसाद कोणत्याही पक्षीय पाठबळापेक्षा अनेक पटीने मोठा असल्याचं स्पष्ट दिसत आहे. प्रचार यात्रेत डोर टू डोर या माध्यमातून तरुणाई, अनेक वॉर्डांमध्ये पक्षीय कार्यकर्तेही आपापल्या पातळीवर प्रकाश वानखेडे यांच्या प्रचारासाठी पुढे येत आहेत. आज सायंकाळी अपक्ष उमेदवार प्रकाश वानखडे यांच्या नेतृत्वाखाली वनप्रकल्प कार्यालयाच्या बाजूला मोठ्या थाटात कार्यालयाचे उद्घाटन सोहळा पार पडला. Bureau report, Maharashtra news 18, Buldhana.